नमस्कार, तर आज आपण हॉटेलसारखा आलू मटरची भाजी घरच्या घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल घेल घेतला आहे. आता तेलात छान गोल्डन ब्राऊन रंग येस तोपर्यंत कांदा छान परतून घेऊया. आपण आधी मसाला बनवून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये प्रथम कांदा टाकून घ्यायचा. कांदा परतायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कांदा परतून घ्यायचा. कांदा छान परतला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि छानपैकी मस्त भाजून घ्यायचं. सर्व मसाला छान भाजल्यामुळे भाजीची टेस्ट अप्रतिम होते, जसे आपण हॉटेलमध्ये खातो तशी. आता टॉमॅटो पण चॉप केलेले छान मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं छानपैकी. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काजू टाकायचे पाच सहा, त्यांना रिच टेस्ट येते भाजीला आपल्या. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नव नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. आता छान मसाला थंड होऊन द्यायचा आणि मिक्सरला वाटून घ्यायचा. आता कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात जिरं टाकायचं आणि दोन तीन तेजपत्ता टाकायचे. एकदम हॉटेलसारखी आपण ही भाजी बनवतोय. तर आता वाटलेला सर्व मसाला मस्त तेलात तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा. तुम्ही याच्यात एक चमचा तूप घातलं तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. तर मी आता इथे फक्त तेलाचाच वापर केला आहे. तूप तूप बटर टाकू शकता. आणि कांदा टोमॅटोची चव टेस्ट ही बॅलन्स होण्यासाठी एक चमचा साखर टाकली आहे, म्हणजे भाजी मस्त बनते. आता हळद टाकून घेऊया. एक चमचा धना पावडर, धना पावडर जास्त टाकायची थोडीशी, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. छान मस्त एकजीव करायचा. आणि अशा पंजाबी भाज्या बनवण्यासाठी एक चमचा किचन किंग मसाला टाकायचा, म्हणजे आपण हॉटेलमध्ये जशी भाजी खातो तशीच टेस्ट येते. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. एक चमचा किचन किंग मसाला टाका, एकदम हॉटेलसारखी भाजी बनेल आपली. आता छान मसाला परतून घेऊया तेलामध्ये. आणि जर सुका वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गर गरमच पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजीची टेस्ट ही छान राहते आणि तर्री मस्त येते आपल्या भाजीला हॉटेलसारखी. तर आता छान मसाला शिजत आला आहे. तर आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया, एकजीव करूया छानपैकी आणि बाकीचे साहित्य टाकूया. तर मी फ्रोझन मटर घेतला आहे, आता ते टाकून घेऊया. तुमच्याकडे जो असेल अवेलेबल तो तुम्ही टाकू शकता.
छानपैकी मसाल्यात आधी एकजीव करून घ्यायचं आणि बटाट्याच्या फोडी नाही करायच्या. उकडलेला बटाटा घेतला आहे तो असा हातानं चुरून टाकायचा. चुरून टाकल्यामुळे भाजीची थिकनेस छान बनते, अशी पाणी पातळ बनत नाही, पाणी एकीकडे भाजी एकीकडे घट्टपणा येतो भाजीला. तसंच चुरून टाका फोडी करण्यापेक्षा. आता छानपैकी एकजीव झाला आहे, तर आता गरम पाणी ओतून घेऊया. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. तर भाजी छान आपली उकळली आहे, तुम्ही बघू शकता. पाच ते सात मिनिटात बनवून होते रेडी, शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता भाजी छानपैकी शिज शिजली आहे. तर आता ह्या स्टेजला कस्तुरी मेथी हातावर क क्रश करून टाकायची, यानं टेस्ट खूप छान येते. तर कस्तुरी मेथी लास्टलाच टाका आणि बारीक एक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. तुम्ही पराठा, चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. तर बनवून तयार झाले आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल आलू मटरची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.